आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जम्मू काश्मीरच्या उन्नतीसाठी सरकार वचनबद्ध असल्याचा प्रधानमंत्र्यांचा पुनरुच्चार. जगातला सर्वात मोठा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मेळावा महाकुंभ प्रयागराजमधे सुरू. नाशिकमध्ये झालेल्या अपघातात 5 जण ठार, 13 जखमी. मृतांच्या कुटुंबांना राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. आणि विविध जागतिक कारणांमुळे देशातल्या दोन्ही शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात घसरण. भारत प्रगतीच्या नव्या उद्दिष्टाकडे जलद गतीनं वाटचाल करत आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या सोनमर्ग बोगद्याचं उद्घाटन आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशाचा प्रत्येक भाग, प्रत्येक कुटुंब प्रगतीपथावर वाटचाल करेल, तेव्हाच विकसित भारताचं स्वप्न साकार होईल, असंही ते म्हणाले. जम्मू काश्मीरच्या उन्नतीसाठी सरकार वचनबद्ध असून या प्रदेशाच्या प्रगतीला बाधक ठरणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सरकार सज्ज आहे, याचा त्यांनी यावेळी पुनरुच्चार केला. या बोगद्यामुळे जम्मू काश्मीरसोबत बारमाही संपर्क कायम राहून पर्यटनाबरोबरच रोजगार निर्मिती, आरोग्य सुविधा यांनाही चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ जम्मू काश्मीरच्या नागरिकांना मिळत असल्याबद्दल मोदी यांनी समाधान व्यक्त केलं. उद्घाटनापूर्वी प्रधानमंत्र्यांनी या बोगद्याच्या बांधकामावर कार्यरत अधिकारी, तंत्रज्ञ आणि अभियंत्यांशी संवादही साधला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या भारतीय हवामान विभागाच्या 150व्या स्थापना दिन कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं होणाऱ्या या कार्यक्रमात प्रधानमंत्री मिशन मौसमचा प्रारंभ करतील. आपल्या देशाला हवामानाबाबत सतर्क आणि हवामान बदलाबाबत स्मार्ट बनवणं हा मिशन मौसमचा उद्देश आहे. प्रधानमंत्री या कार्यक्रमात भारतीय हवामान विभाग दृष्टिकोन 2047 दस्तऐवज देखील जारी करतील. या दस्तऐवजात हवामानाचा अंदाज आणि व्यवस्थापन तसंच हवामान बदल कमी करण्याच्या योजनांचा समावेश आहे. प्रधानमंत्री यावेळी उपस्थितांना संबोधितही करणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या बुधवारी राज्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते MUMBAI तल्या नौदलाच्या गोदीत INS Surat, INS Nilgiri या युद्धनौका आणि INS Vagsheer ही पाणबुडी राष्ट्राला अर्पण करण्यात येणार आहेत. पहिल्यांदाच एकापेक्षा अधिक युद्धनौका किंवा पाणबुडी एकाच वेळी नौदलात सामील होणार आहेत. INS Surat ही जगातल्या सर्वात मोठ्या आधुनिक विध्वंसक युद्धनौकांपैकी एक आहे. INS निलगिरीचं डिझाईन भारतीय नौदलाच्या युद्धनौका डिझाईन ब्युरोनं तयार केलं आहे. INS Vagsheer या पाणबुडीची निर्मिती फ्रान्सच्या नौदलाच्या सहकार्यानं करण्यात आली आहे. याशिवाय प्रधानमंत्री नवी MUMBAI त खारघर इथं इस्कॉनच्या श्री श्री राधा मदनमोहन मंदिराचं उद्घाटनही करतील.
महाकुंभमेळ्याला आजपासून उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं पौष पौर्णिमेच्या पहिल्या अमृतस्नानाने सुरुवात झाली. 26 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या महाकुंभात सहभागी होण्यासाठी लाखो भाविक तिथं जमले असून आज 50 लाख भाविकांनी पवित्र संगमावर स्नान केल्याचं वृत्त आकाशवाणीच्या वार्ताहरानं दिलं आहे. प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभ हा जगातला सर्वात मोठा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मेळावा असून त्यात 45 कोटींहून अधिक भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी महाकुंभ नगरमधील मंदिरं आणि प्रमुख स्थळांवर सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यात आली आहे. या ठिकाणी 7 थरांची सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. पोलिसांनी पाण्याखालील ड्रोन आणि AI सक्षम कॅमेऱ्यांसह प्रगत तंत्रज्ञानाची मदत घेतली आहे. प्रयागराजला ये जा करणाऱ्या लाखो भाविकांचा प्रवास सुरक्षित व्हावा म्हणून रेल्वेच्या 3300 विशेष गाड्यांसह 10,000पेक्षा जास्त गाड्या धावत आहेत. पायाभूत सुविधांची निर्मिती, सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य, पाणीपुरवठा, वीज पुरवठा आणि इतर गोष्टींवर प्रशासनानं विशेष भर दिला आहे, अशी माहिती आकाशवाणीच्या प्रतिनिधीनं दिली आहे. मकर संक्रांतीचं पर्व देशभरात उत्साहानं सुरू झालं. आज संक्रांतीचा आदला दिवस. देशाच्या विविध भागात विविध नावांनी हा सुगीचा उत्सव साजरा केला जातो. पंजाब, हरियाणा आणि उत्तर भारतात लोहडी, ईशान्य आणि पूर्वेकडच्या राज्यांमध्ये माघ बिहू, MAHARASHTRA आणि तेलंगणात भोगी म्हणून हा सण साजरा केला जातो. राज्यात संक्रांतीनिमित्त खरेदीचा उत्साह दिसत आहे. तिळगुळ, हलव्याचे दागिने तसंच विविध आकारांचे रंगीबेरंगी पतंग अशा वस्तूंनी बाजार फुलले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज साजऱ्या होत असलेल्या लोहडी तसंच उद्या देशाच्या विविध भागात साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांत, पोंगल, माघ बिहू या सणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रतीक असणारे हे सण सर्वांच्या जीवनात उत्साह आणि आनंद घेऊन येवोत, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. लोहडी आणि माघ बिहूनिमित्त प्रज्वलित केल्या जाणाऱ्या अग्नीच्या ज्वाला सगळ्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर करतील आणि संक्रांतीनिमित्त आकाशात भिरभिरणारे पतंग सर्वांची मनं आनंदानं भरून टाकतील, अशी कामना उपराष्ट्रपतींनी केली आहे. हे सण देशबांधवांना आनंद आणि समृद्धी देतील, अशा शब्दात केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पणन विभागाच्या 100 दिवसांच्या कामाचा आढावा घेताना ते बोलत होते. समृद्धी महामार्गालगत ॲग्रो हब उभारा, कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळींची संख्या वाढवा, असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. नवी MUMBI त शेतमालासाठी महाबाजार उभारण्याचे नियोजन आहे. हा बाजार आंतरराष्ट्रीय दर्जाचा असणार असून किमान 200 ते 250 एकर जागेमध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार असल्याचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांनी सांगितलं. राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात एक बाजार समिती, कोकणात माशांसाठी तर आदिवासी भागात स्थानिक उत्पादनासाठी बाजार समिती स्थापन केली जाणार असल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल म्हणाले. बाजार समित्यांचे उत्पन्नानुसार वर्गीकरण करण्याचंही नियोजन आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नाशिक शहरातल्या द्वारका चौकात काल संध्याकाळी झालेल्या अपघातात 5 जण ठार झाले तर 13 जण जखमी झाले. निफाड तालुक्यातल्या धरणगाव इथून एक धार्मिक कार्यक्रम आटपून परतणाऱ्या भाविकांचा टेम्पो लोखंडी सळ्या घेऊन जाणाऱ्या मालवाहू ट्रकवर आदळल्याने संध्याकाळी 7:30च्या सुमाराला हा अपघात झाला. जखमींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. तर जखमी झालेल्यांच्या उपचारांचा खर्च शासनातर्फे करण्यात येईल, असंही फडणवीस यांनी सांगितलं आहे. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी रुग्णालयाला भेट देऊन जखमींची विचारपूस केली. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी आज मस्साजोगमधल्या ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. यात देशमुख यांचा भाऊ धनंजय यांच्यासह कुटुंबीय सहभागी झाले होते. तपासाची माहिती आपल्याला आणि ग्रामस्थांना द्यावी तसंच आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी आहे, असं धनंजय देशमुख यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजारात सुरू असलेली घसरण आजही कायम आहे. विविध जागतिक कारणांमुळे देशातले दोन्ही शेअर बाजार आज मोठ्या प्रमाणात कोसळले. सध्या सेन्सेक्स सुमारे 1000 अंकांनी घसरून 76,300 आणि निफ्टी सुमारे 350 अंकांनी घसरून 23,000च्या आसपास व्यवहार करतो आहे. अमेरिकेत बेरोजगारांची संख्या कमी झाल्यानं आर्थिक प्रोत्साहन पॅकेज मिळण्याची मावळलेली शक्यता, त्यामुळे फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची कमी झालेली शक्यता, कच्च्या तेलाचे वाढलेले दर, परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांकडून सुरू असलेली विक्री यांसारख्या कारणांमुळे बाजारात घसरण होत आहे. मीटरवर चालणाऱ्या रिक्षा आणि टॅक्सीच्या भाड्यात या आठवड्यात वाढ होण्याची शक्यता आहे. इंधन दरवाढीमुळे सरकारकडे रिक्षा, टॅक्सीचालक संघटना, एसटी महामंडळ आणि इतर शहरातील परिवहन उपक्रमांनी भाडेवाढीसंदर्भात विविध प्रस्ताव दिले आहेत. या संदर्भात बुधवारी MUMBAI त होणाऱ्या बैठकीत एकत्रित निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. ही दरवाढ किमान 15% असण्याची शक्यता आहे. रिक्षा, टॅक्सीच्या भाड्यात 3 ते 4 रुपयांनी तर बसच्या तिकीट दरामध्ये 1 ते 5 रुपयांनी वाढ होऊ शकते. यापूर्वी सप्टेंबर 2022मध्ये रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ झाली होती. देवगडच्या हापूस आंब्यांची ओळख पटण्यासाठी आता प्रत्येक आंब्यावर युनिक कोड स्टिकर लावण्यात येणार आहे. या स्टिकरचा फोटो 9167668899 या क्रमांकावर व्हॉट्सअॅपद्वारे पाठवल्यावर तो आंबा कुणाच्या शेतातला आहे, कुठला आहे हे समजणार आहे. त्यामुळे देवगडच्या हापूसच्या नावावर ग्राहकांची फसवणूक होणार नाही.
परप्रांतातला हापूस देवगडचा म्हणून विकण्याचे प्रकार सर्रास होत असतात, त्याला आळा बसावा यासाठी स्टिकरची व्यवस्था करण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरच्या उन्नतीसाठी सरकार वचनबद्ध असल्याचा प्रधानमंत्र्यांचा पुनरुच्चार. जगातला सर्वात मोठा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मेळावा महाकुंभ प्रयागराजमधे सुरू. नाशिकमध्ये झालेल्या अपघातात ५ जण ठार, 13 जखमी. मृतांच्या कुटुंबांना राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. आणि विविध जागतिक कारणांमुळे देशातल्या दोन्ही शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात घसरण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.